स्वप्नातील घराचं नातं असतं मायेचं, आपुलकीचं. मोनिता ग्रीन व्ह्यू सिटी घेऊन येत आहे NA प्लॉटचा भव्य प्रकल्प. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता: विंचुर्णी रोड, जाधववाडी, तालुका फलटण. संपर्क: विनोद घाडगे, 9922643104.
हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
सर्वात पहिले तर प्रशासनाची व्यवस्था असो, पोलीस यंत्रणेची व्यवस्था असो, महसूल खातं असो, पालखी सोहळा सुरू झाल्यापासून विश्वस्त असो, ज्ञानेश्वर महाराज संस्थांचे आमचे कर्मचारी वर्ग असो किंवा स्वयंसेवक वर्ग असो, आम्ही जातीने पुढे राहणं हे आमचं कर्तव्य आहे. ज्ञानोबाराय महाराज हे समाजासाठी, समाजाच्या सोबत वारकऱ्यांना घेऊन बाहेर निघतात. वारकऱ्यांची सेवा करणं, वारकऱ्यांची तजवीज करणं हे आपल्या सगळ्यांचंच कर्तव्य आहे. अनेक उत्तमदा म्हणजे अगदी पालखी सोहळा सुरू झाल्यापासून तर आजच्या या क्षणापर्यंत आपल्याला विश्वस्त संस्थांचे कर्मचारी देखील ट्रॅफिक काढताना दिसून पडेल. आमची विनंती एकच आहे, ते आमचं कर्तव्य आहे, ते आम्ही करतो. वारकऱ्यांची व्यवस्था कशी ठेवायची असते आम्हाला माहीत असतं, परंतु मीटिंग्समध्ये जे काही ब्रिफिंग आम्ही करतो की नगारा असेल, देवांचे अश्व असतील, देवांचा रथ असेल, एवढाच पालखी सोहळा नाही तर त्याच्या व्यतिरिक्त सकाळी जेवणाचे वाहनंसुद्धा गेले पाहिजे. मात्र ते ट्रॅफिक नियोजनामध्ये कुठेतरी पोलिसांकडून ह्या चुका होतात, त्यामुळे वारंवार असा वादाचा किंवा किंचित रॅशचा विषय येतो. राहिला आम्ही रस्त्यावर येणं आणि आम्ही व्यवस्था करणं, तर साहेब प्रशासनाच्या पहिले हे आमचं कर्तव्य आहे की आम्ही माऊलींच्या सोबत चालणाऱ्या वारकऱ्यांची काळजी घेणं. त्यामुळे आम्हाला याचं कुठेही राग नाही, वाईट नाही आहे. पण आमचं एवढंच म्हणणं आहे की ज्या ब्रिफिंग्स दिल्या जातात, ज्या की पॉईंट्स दिल्या जातात, इवन येस्टरडे रात्री सुद्धा काल आपण सांगितलं होतं की इथे नॅरो बॉटल लेक आहे, इथे सुद्धा तुम्ही सकाळी 3 वाजतापासून गाड्या काढल्या पाहिजे. तळावरच्या गाड्या रात्री 2:30 वाजेपासून आणल्या होत्या, त्या निघाल्या नाही. इथून पुढे जाऊन समाजाला जेवण जर मिळालं नाही तर फायदा काय? विसावा सकाळचा असेल, दुपारचा असेल, त्याचे काहीतरी स्टॅटिस्टिक्स आहे. तिथे गेल्यावर त्याला नाश्ता मिळाला पाहिजे, तिथे गेल्यावर त्याला जेवण मिळालं पाहिजे, त्यासाठी त्याचे वाहनं, त्यासाठी त्याचे ट्रक तिथे गेले पाहिजे. या दोन्हींची संगनमत घालणं म्हणजे पालखी सोहळ्याची ॲडमिनिस्ट्रेशन आहे. आणि ती जर पोलिसांना जमत नाही तर आम्हाला ती पाहावंच लागते. त्यांनी पाहो न पाहो, आम्ही आमचं कर्तव्य करतो. रामकृष्ण.